नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रामेश्वर पाटील म्हणजेच आपला बोलणारा डॉक्टर. होय मित्रांनो, मला नेहमी बोलावं लागतं जिथं कोणी बोलत नाही. ज्या विषयावर लोक बोलण्याचं टाळतात, बोलायला घाबरतात, त्या विषयावर मला बोलल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, मागच्या काही दिवसामध्ये ज्याप्रमाणे आरोग्य क्षेत्रामध्ये एक मोठी घुसळण झाली आणि एका खाजगी संस्थेने आपल्या आर्थिक ताकदीच्या जोरावर कशा प्रकारे मीडिया असो किंवा मोठमोठे राजकीय नेते असोत त्यांना आपल्या इशाऱ्यावर वाकवलं, आपल्या इशाऱ्यावर चालवलं आणि त्याचा फायदा घेऊन त्यांनी कशा प्रकारे जनसामान्यांच्या आरोग्याशी आणि C C M P धारक होमिओपॅथिक डॉक्टरांच्या भविष्याशी खेळण्याचा प्रयत्न केला आहे. कारण मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्याला माहिती असेल की दोन हजार चौदा साली या राज्याच्या सरकारने कायदा करून विधिवतपणे एम बी बी एस डॉक्टरांच्या समकक्ष फार्मॅकोलॉजी या विषयाचं शिक्षण देणारा सी सी एम पी हा कोर्स अंमलात आणला आणि त्या कोर्सच्या योगे होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथीचं शिक्षण देऊन गावखेड्यामध्ये वाड्या वस्त्यावर जिथं आरोग्य व्यवस्था पोहोचत नाही अशा ठिकाणी डॉक्टर पोहोचावेत, आरोग्यसेवा मिळावी या दिशेने एक पाऊल टाकलं. आणि नुकतंच काही दिवसांपूर्वी बऱ्याच दिवसांपासून म्हणजे दोन हजार चौदा पासून रखडवण्यात आलेलं एम एम सी रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू करण्यासाठी जेव्हा राज्य सरकारने नोटिफिकेशन काढलं तेव्हा बऱ्याच लोकांच्या लोकांच्या पृष्ठभागाला आग लागली. कारण ज्यांना विद्यार्थी दशेत असणाराच होमिओपॅथिक डॉक्टर आपला I C U चालवण्यासाठी, ॲलोपॅथिक औषधं देण्यासाठी तिथे सक्षम वाटतो, परंतु तोच डॉक्टर जेव्हा आपलं शिक्षण पूर्ण करून ॲडिशनल एक वर्षाचा फार्मॅकोलॉजीचा कोर्स करून प्रॅक्टिसमध्ये उतरतो आणि अत्यल्प दरामध्ये जनरल प्रॅक्टिस सुरू करतो तेव्हा मात्र तो त्यांना चालत नाही. अशा लोकांनी मीडियाला हाताशी धरून नवे नवे पाकिट खाऊ घालून आणि काही राजकीय नेत्यांना सुटकेस खाऊ घालून, म्हणजेच या पाकिट छाप आणि सुटकेस छाप लोकांना हाताशी धरून होमिओपॅथिक डॉक्टरांना सी सी एम पी कोर्सला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या प्रकारच्या बदनामीकारक बातम्या आणण्यात आल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय सेटिंग लावण्यात आल्या, परंतु या सर्वांचा पर्दाफाश करणारी घटना नुकतीच घडली आहे. ती म्हणजे या देशाच्या संसदेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना माननीय मंत्री अनुप्रिया पटेल यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की सी सी एम पी म्हणजे Certificate Course in Modern Pharmacology हा कोर्स महाराष्ट्र शासनाने स्वीकारलेला आहे आणि त्या कोर्सच्या अंतर्गत होमिओपॅथिक डॉक्टरांना एक वर्षाचं फार्मॅकोलॉजीचं शिक्षण एम बी बी एस डॉक्टरांच्या समकक्ष एम बी बी एस कॉलेजमध्येच दिल्या जातं आणि त्या कोर्सनंतर त्यांना ॲलोपॅथिक औषधांचा वापर करण्याचा अधिकारसुद्धा दिला जातो. आणि या वाक्यानंतर ज्या लोकांच्या ऑलरेडी बुडाला आपण म्हणूयात आग लागली होती त्यांना आता बर्नॉलची गरज पडल्याशिवाय राहणार नाही.